वंडली भातकुली तालुक्यातलं एक शांत गाव, पण गेल्या काही दिवसांपासून एका घटनेने या गावात खळबळी माजवली आहे. कारण इथे सक्रिय झाली आहे जनावरांची चोरी करणारी टोळी. एका पाठोपाठ एक तब्बल पंधराहून अधिक जनावरे चोरीला गेल्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. शुक्रवारी रात्री तर या चोरट्यांनी कहरच केला. गावाचे पोलीस पाटील कैलास अवघड यांच्या घरालाही सोडलं नाही. त्यांच्या घरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात हे चोरटे चारचाकी वाहनातून जनावरे घेऊन जाताना स्पष्टपणे दिसत आहे. आता हे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांसाठी महत्त्वाचा पुरावा ठरला आहे आणि त्यामुळे पोलीस प्रशासनावर या चोरांना पकडण्यासाठी दबाव वाढत आहे. सध्या पेरणीचा काळ सुरू आहे आणि शेतकऱ्यांसाठी त्यांची बैल आणि इतर जनावरे किती महत्त्वाची आहेत हे सांगायलाच नको. अशा परिस्थितीत जर जनावरांची चोरी होत असेल तर शेतकऱ्यांची अवस्था काय असेल याची कल्पना न केलेलीच बरी. त्यामुळे आता ग्रामस्थांची आणि शेतकऱ्यांची एकच मागणी आहे की ग्रामीण पोलिसांनी तातडीने या चोरांवर कारवाई करावी, गावामध्ये गस्त वाढवावी आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे या चोरट्यांना लवकरात लवकर जेरबंद करावं.
सुरू. नमस्कार, मी ज्योती अवघड. आम्ही सर्व नागरिक गाव वंडली या गावातून आलेलो आहोत, भातकुली तालुक्यातील. कारण गेल्या पंधरा ते वीस दिवसामध्ये आमच्या वंडली गावातील एकूण पंधरा ते सोळा जनावरं हे चोरीस गेलेले आहे. पण आणि चोरी करणारे हे चार पुरुष होते. एक त्यांची गाडी होती, गाडी इनोवा होती आणि त्यांनी इतक्या हिरिरीने आणि हिमतीने, म्हणजे न काहीही भीती न बाळगता गेल्या काही दिवसापासून प्रत्येक वेळी ते गावातील दोन ते तीन, तीन ते चार असे प्रत्येक चक्करमध्ये ते जनावरे चोरून नेत होती. पण काय झालं, गुरुवारच्या रात्री रात्री दोन वाजता दोन वाजून चार मिनिटांनी ते वंडली गावामध्ये आले आणि मार्कीचे पोलीस पाटील कैलासजी अवघड यांच्या घरावर जे कॅमेरे आहेत, अगदी तिथेच मोठा एक हायमॅक्स लाईट आहे, तिथे काही जनावरं बसली होती. त्यांनी ती तिथे गाडी थांबवली आणि जनावराजवळ गेले, पण ते जनावरं पळून निघून गेले. त्यानंतर बाजूलाच खुट्याला नागोरावजी जावरकर यांची ढोरं बांधलेली होती, ते तिथे त्यांनी त्यांना पण सोडण्याचा प्रयत्न केला, पण तेही त्यांच्या हाती आले नाही. गाडीतून एक व्यक्ती उतरला, त्याच्या हाती इंजेक्शन होतं, तो आधी ढोरांच्या मागे धावायचा, लगेच दुसरा व्यक्ती उतरला, त्याच्या हाती दोर होता. म्हणजे ही अशी एक सक्रिय झालेली टोळी आहे आणि या टोळीमुळे आमच्या वंडली गावामध्ये शेतकरी आणि गावातील सर्व नागरिक त्रस्त झालेले आहे. कारण शेतकऱ्यांची रोजीरोटी हे एक जनावरं असतात आणि पेरणीच्या वेळेवर ऐन ह्या वेळेवर शेतकऱ्यांची जर ढोरं चोरी जात असतील तर फार निंदनीय गोष्ट आहे.
ठीक है ना.
त्यासाठी आम्ही एवढे ढोरं गेले तर आम्ही वन वलगाव पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट द्यायला आलो.
हाँ,
त्यांना आम्ही सांगितलं, गाडीचे जे फुटेज होते कैलासजी अवघड यांच्या घरच्या कॅमेऱ्यामध्ये निघाले, ते फुटेज सुद्धा आम्ही त्यांना दाखवले.
अरे वो तो पलाटी बहुत है खड़ी वाली.
ते गाडीवाल्यांचा याच्या आधीचा सुद्धा व्हिडिओ आहे, पण तेव्हा तेव्हा पण एक तक्रार दिली होती, पण आमची मागणी अशीच आहे गावकऱ्यांची सगळ्यांची की त्या गाडीवाल्यांचा, त्या चोरांचा त्यांनी शोध घ्यावा, बंदोबस्त करावा, ही आमची मागणी आहे.
अरे उसमें पलाटी ऐसा समझ लो कि चालीस परसेंट खड़ी है. हाँ, तुम्हारा खेत तो सपा ना औचत है तुम्हारे इसमें.
आताच आम्ही वलगावचे ठाणेदार साहेब पाचघरे साहेब यांची भेट घेतली, यांना सर्व सांगितलं, फुटेज दाखवले आणि तक्रारी नोंदवल्या.
अब उघड़ उघड़ के आती ना वो.
तर आमच्या गावकऱ्यांची मागणी अशी आहे की लगेच त्या चोरांचा बंदोबस्त करण्यात यावा. धन्यवाद.